आणि याला आपण असं व्यवस्थित फेटून घ्यायचं. जबरदस्त असा लोणीचा गोळा वरती आलाय. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे.
तर मंडळी, आज ना मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप इतकं छान असं रवेदार तूप बनवायचं कसं ते दाखवणार आहे. तर अजिबात तुम्ही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्याला कुणाला तूप बनवता येत नसेल तर ते आज नक्कीच या व्हिडिओमधून शिकणार आहे. आपल्या घरामध्ये आपण दूध तर नेहमीच आणतो, त्याच्यावरती जी साय साचलेली असते ती आपल्याला फक्त गोळा करायची आहे. आत्ता मला परवा एक कमेंट आलेली की ताई तू प्लीज तूप बनवायचं कसं त्याची recipe शेअर कर, त्यामुळं मी आज तुम्हाला हे दाखवत आहे.
मला नाही का परवा म्हणजेच मागच्या आठवड्यात एक कमेंट आली होती की ताई तू तूप कसं बनवते ते सांग. तर आता खूप उशीर झालाय कमेंटला रिप्लाय करायला, म्हणून मी आता पटकनच व्हिडिओ करणार आहे. घरातली क्लिनिंग तर आपण काढलेलीच आहे, त्याचबरोबर ही मी मलाई जी काय साचवली होती आठ दिवसाची एवढी साचली आहे, कारण की मध्ये मध्ये मी दूध आणलं नव्हतं. तर आता त्यामध्ये मी काय करणार आहे, आहे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे एकदम घट्ट झाली होती, म्हणून मी त्याला दोन तास झाले बाहेर काढून ठेवलेलं. त्याला जरासं असं मॅश करून घेते आणि हे असं मॅश करून झालेलं आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं दही टाकणार आहे, जास्त नाही, थोडंसं दही घालायचं, एवढंच दही घालायचं एक चम्मच. आणि याला आपण असं व्यवस्थित फेटून घ्यायचं. छान. आता हे जास्तीत जास्त तीन ते चार तास आपण ठेवू शकतो किंवा तुम्ही लगेच पाहिजे लगेच करू शकताय, परंतु माझी सासूबाई ह्याला छान असं रात्रभर विरजनाला ठेवते. तर आपण आता हे सहा तास ठेवूया. सहा तासानंतर तूप कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते, लोणी कसं काढायचं ते पण सांगते. तर आता हे मी बाजूला ठेवून देते, तोपर्यंत आपण किचन क्लीन करून घेऊया. आता तीन ते चार तास आपण हे छान असं विरजण घालून म्हणजे दह्याचं विरजण घालून मलाई ठेवली होती. आता ह्याचं आपण लोणी काढून घेऊया. तर काय नाही, मिक्सर जारमध्ये आपल्याला हे लोणी टाकून घ्यायचं आहे. बघा मंडळी, आता कॅमेरा हलतोय कारण माझा ट्रायपॉड तुटलेला आहे, ऑर्डर केलाय बघा, आता येईलच ट्रायपॉड, तोपर्यंत क्वालिटी जरा कॉम्प्रोमाइज करा. असेल नसेल ते थोडंफार का असेल ना, मलाई सगळीच काढून घ्यायची. माझा चेहरा तुम्हाला दिसत नाही कारण की ट्रायपॉडच नाहीये व्यवस्थित. जरा सुद्धा मलाई मी वायाला जाऊ देत नाही मंडळी, सगळी पुसून पासून सगळीच टाकते. बघा सगळं चकाचक भांड आपलं झालेलं आहे मस्तपैकी. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा ग्लास पाणी.
जर आपण थंड पाणी घातलं तरी अतिउत्तम आहे, Loni पटकन असं वरती येतं. मी रेग्युलरच वॉटर घालते कारण मला आता सवय झाली आहे बघा. आता आपल्याला हे वाटून वाटून म्हणजे फिरून घ्यायचंय, थोडं थोडं फिरवायचं, जास्त नाही, असं थोडं थोडं फिरवत राहायचंय. आता बघा, थोडं चालू करायचं, बंद करायचं, चालू करायचं, बंद करायचं, असं करत राहायचं. आता तुम्ही पाहू शकताय थोडं थोडं चालू बंद चालू बंद केल्यामुळे हे असं थोडं थोडं लोणीचा गोळा आहे तो बाजूबाजूला होतोय, पण आपल्याला अजून हे हलवायचं आहे, म्हणजेच मिक्सरमध्ये चालून घ्यायचं आहे. असं चालू बंद करत राहायचं. आपला Loni खूप मस्त प्रकारे असं वरती येऊन जातं.
बंद, चालू, बंद, बंद,
जबरदस्त असा लोणीचा गोळा वरती आलाय, पण मी अजून एक वेळा हलवते.
चालू, बंद, चालू, बंद, चालू, बंद, चालू, बंद.
जबरदस्त. या इकडे दाखवते तुम्हाला. आता मंडळी तुम्ही पाहू शकताय Loni काय जबरदस्त असं वरती आलेलं आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे.
आता तुम्हाला मी चांगली घट्टसर मलाई येण्यासाठी एक टिप्स सांगते. एकदा दुधामध्ये एकतर फार तर फार फक्त पिशवी धुवूनच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. त्यानंतर मोठ्या गॅसवरती एक उकळी येऊ द्यायची, गॅस कमी करून एकदम छान असं दूध शिजू द्यायचं एखाद दोन मिनटं. त्यानंतर गॅस बंद करून आपलं दूध गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर काय होतं, एकदम छान घट्टसर मलाई येते बघा.
बराच वेळ झाला गॅस कमी करून, तर छानपैकी असे तुपाचं वरती आलेलं आहे, तुम्ही पाहताय की नाही. तर तूप आपलं काही झालेलं नाहीये मंडळी बरं का, अजून बराच वेळ आहे. मी जस्ट तुम्हाला दाखवलं तूप कधी होतं ना ते तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते. त्या मंडळी किती छान पद्धतीने आपलं तूप होत आहे, तरी सुद्धा अजून वेळ आहे तूप होण्यासाठी, जरा वेळ थांबा हा. हे बघा तुम्ही पाहू शकताय तळाला थोडं थोडं ब्राऊन होत आहे. तर आता तुम्ही ह्या स्टेजला तुमचं तूप बंद करू शकताय, कारण बबल्स आले आहेत ना, हे बबल पूर्णपणे शांत झाले की समजायचं आपलं तूप झालेलं आहे. आता कोणी कोणी काय करतंय, इतकंच होऊ देतं. तुम्ही ह्या स्टेजला सुद्धा तुमचं तूप गाळून घेऊ शकता एखाद्या भांड्यामध्ये, पण मला ना तूप कसं जरा छान खरपूस असं रवेदार तूप आवडतं, त्यामुळं मी छान असं होऊ देते अजून जरासं.
तूप झाल्यानंतर एका मस्त काचेच्या भांड्यामध्ये ठेवायचं किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये टाकायचं असं चाळणीच्या साहाय्याने, आणि जास्त गार होऊ द्यायचं नाही, नाहीतर अर्धं तूप आपल्या पातेल्यातच राहतं. आता त्या पातेल्यामध्ये आहे ते तूप थोड्या वेळाने पुन्हा गरम करून मी पुन्हा एक वेळा गाळून घेणार आणि अशा पद्धतीने पाच ते सहा तासानंतर तुम्ही माझं तूप पाहू शकताय, एकदम छान असं रवेदार तूप झालेलं आहे. मग तुम्हाला माझी टिप्स आणि क-, तुपाची recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तुम्ही सांगत नाही कधीच, मी नेहमी म्हणते तुम्ही कमेंट करा, लाईक करा, तुम्ही काहीच करत नाही. मग आजचा व्लॉ-, आजचा vlog ना मंडळी मी इथेच थांबवते. भेटूया उद्या, तोपर्यंत काळजी.